किंवा काका, एक आपल्याकडे कुठलाही मंगल प्रसंग जेव्हा होतो, आता लग्नपत्रिका ठेवायची, तर ते आपण ग्रामदेव आणि ग्रामदेवतेला पण ठेवतो आणि कुलस्वामिनी आणि कुल कुल म्हणजे कुलदेवाला पण ठेवतो.
हो हो.
तर हां.
नियम असा आहे की ज्या वेळेला घरात एखादं कार्य असतं, लग्न, मुंज, काही कार्य असेल, हे संस्कार आहेत. आपल्याला जन्मापासून मरेपर्यंत 16 संस्कार दिलेले आहेत आणि ते 16 संस्कार हे 5व्या दिवसापासून आहेत आणि ते महत्त्वाचे आहेत, ते व्हायलाच पाहिजेत. शेवटच्या 10व्यापर्यंत 16वा हे होणं अतिशय गरजेचं आहे. पंचतत्वाचं शरीर झालेलं आहे, त्या पंचतत्वात पंचतत्व विलीन झालेले आहे, त्याप्रमाणे ह्या क्रिया ह्या सगळ्या घडाव्याच पाहिजे. त्या बांधून दिलेल्या आहेत आपल्याला आणि त्याप्रमाणे केलं पाहिजे. त्याप्रमाणे पहिलं दैवत असेल तर आपण पान सुपारी ही पहिले घरात आपण देवाजवळ ठेवतो. आई वडील असतील तर त्यांच्या पाया पडतो, त्यांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतो. नसतील तर त्यांच्या फोटो पडून आपण विडा ठेवतो, विडा ठेवून नारळ ठेवून त्यांना आगमन करतो की तुम्ही कार्यासाठी पहिले या, कारण तुम्ही आम्हाला हे जग दाखवलंय आणि आमचा संसार तुम्ही फुलवलाय, तुमच्या आशीर्वादामुळे झालाय, त्यामुळे पहिले तुमचे आशीर्वाद पाहिजे. म्हणून पहिलं आपण मातृदेवो भव पितृदेवो भव आपण पहिलं त्यांना करतो आणि त्यांना करून मग सगळं झालं की गणपती म्हणून आपण इथे त्याला सुपारी पान सुपारी देतो की कुठे विघ्न येऊ नये. आणि ते झाल्यानंतर पण पहिलं आपण आपले कुलदैवत कुलाचाराला जातो की आपल्या रक्ताची उपासना जी आली, पिढ्यान पिढ्या जी आलेली, त्याला पहिलं आपण जातो. कुलदेवतेला आपण पत्रिका ठेवतो आणि पद्धत अशी आहे, तिथं गेल्यानंतर ती पत्रिका पूर्ण वाचून दाखवायची. लोक बरीचशी काय करतात काही जण बघितलंय मी, पण बरेच वेळेला देतात, पत्रिका ठेवतात, हळद कुंकू लावतात, काय 5-10 रुपये दक्षिणा ठेवतात, गुरुजी सांगतात बाबा हे ठेवा तिथं, फिरतात, संपलं.
त्याच्यात हळद कुंकू
अरे पण तुम्ही सजीव समजून त्याला सांगा. जसं तुम्ही आई वडिलाला घरात सांगताय की बाबा आपल्याकडं कार्य आहे, तुम्ही तुमची मदत आम्हाला पाहिजे, तुम्ही आम्हाला जग दाखवलंय, त्यामुळे तुमची मदत आम्हाला पाहिजे, तुमचे आशीर्वाद आम्हाला पाहिजे, हे जसं तुम्ही सांगतात तसं तुम्ही कुळदेवतेला जाऊन सांगायला पाहिजे की आई बाबा शिव की माझ्या घरी हे कार्य आहे. वरती आपण नावं टाकतो कुळदेवतेची, कुळाचाराची, ही माझ्या घरी अशी आहे, तर ह्या कार्यासाठी तुमची उपस्थिती आशीर्वादासाठी ही व्हायलाच पाहिजे, तुम्ही जरूर या. त्यासाठी त्यांचा विडा, नारळ, सुपारी हे बाजूला काढून ठेवावं लागतं.
तो सगळा आहेर त्यांना द्यावा लागतो आणि त्यांना वाचून दाखवून मग आपण आल्यानंतर आपल्या ग्रामदेवतेला द्यायला पाहिजे. आणि ग्रामदेवतेतून मग बाकीच्या लोकांना 5 पहिल्या नातेवाईकांच्या घरी पत्रिका देऊन मग सुरुवात करावी लागते. ही पद्धती आहे आणि या पद्धती परंपरेने आपल्या धर्मात बांधून दिलेल्या आहेत. या उगाच वेळ नाही म्हणून दिलेल्या नाही आहेत. लग्न पद्धती ज्या आहेत त्या सुद्धा आपल्याला बांधून दिलेल्या आहेत. किती छान दिल्या.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.